नमस्कार, मी वैशाली. कोकणामधला एक प्रसिद्ध पदार्थ म्हणजे भरड्याचे वडे. तर असे छान टम्म फुगणारे हे भरड्याचे वडे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत आणि ते सुद्धा अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने. सगळ्यात आधी इथे आपण 1 किलो जाड तांदूळ घेतलेत. रेशनचा तांदूळ घेतलात तरी चालेल किंवा किराणा मालाच्या दुकानात जाऊन जाड तांदूळ मागा, तिथे तुम्हाला तो सहज मिळून जाईल. नंतर मध्यम आकाराची जी घरामध्ये आपण वाटी असते त्या वाटीमधनं आपण 2 वाटी पोहे घेतलेले आहेत. इथे हे मी लाल पोहे माझ्या घरात आहेत म्हणून त्याचा वापर करते, पण तुम्ही नेहमीचे जाड पांढरे पोहे वापरले तरी चालेल. आता घेतले पाव किलो मुगाची डाळ, पाव किलो हरभरा डाळ, पाव किलो उडदाची डाळ. पूर्वी मी टिप्समध्ये सांगितलेलं होतं की डाळी खराब होऊ नयेत म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि लवंगा घालून ठेवते. तर ह्या त्या लवंगा राहिल्या होत्या, त्या 2 लवंगा मी अशा काढून घेते. ही सगळी धान्य आणि पोहे कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. नंतर धने घेतलेत 1 वाटी, 2 टेबलस्पून मेथी दाणे, याच्यातच अर्धी वाटी जिरं पण घ्यायचं. हे सगळं मिश्रण न भाजता गिरणीमधनं रवाळ म्हणजे थोडंसं जाडसर असं दळून आणायचं आहे. दळून आणलेलं पीठ आपण घेतलेलं आहे 2 कप आणि आधी सांगितल्याप्रमाणे गिरणीमधनं हे असं जाडसर दळून आणलेलं पीठ आहे. पिठात घालायचं आहे मीठ, तिखट, इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे, हिंग, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1.5 टेबलस्पून कच्चं तेल. कच्चं तेल म्हणजे तेल गरम करून आपण घेतलेलं नाहीये. आता आधी एकदा हे सगळं पीठ व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. हे पीठ भिजवण्यासाठी गरम पाण्याचा वापर केलाय, पण पाणी इतपतच गरम केलंय की हे बघा माझं बोटसुद्धा मी सहज बुडवू शकते. आणि पाणी घालत असताना एकदम घालायचं नाहीये, तर गरजेनुसारच इथे पाण्याचा वापर करायचा आहे. चुकून पाण्याचं प्रमाण जर का जास्त झालं तर वडे थापताना कदाचित थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. आता आपलं पीठ व्यवस्थित हे मळलं गेलेलं आहे आणि इतपत मी ते आत्ता सैलसर ठेवलेलं आहे आणि हे सगळं पीठ मळायला मला 0.75 कप पाणी लागलेलं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून 10 मिनिटं हे बाजूला ठेवून द्यायचं. वड्यांसोबत खायला ओल्या नारळाची चटणी करते, त्यासाठी घेतलेला आहे ओला नारळ, त्याच्यामध्ये घातले कढीपत्ता, पंढरपुरी डाळ, साखर लसूण पाकळी ही मोठी आहे म्हणून एकच घेतली आहे. एक छोटा तुकडा आल्याचा. मिरची खूप तिखट आहे म्हणून एकच मिरची घेतली आहे. आणि घालायचा आहे ताजा पुदिना, पण इथे माझ्या एका प्रयोगासाठी मी पुदिन्याची इथे पावडर केलेली होती तर ती पावडर मी वापरते. मीठ, कोथिंबीर, अर्ध्या लिंबाचा रस याच्यामध्ये घालायचा आहे, अर्धा कप पाणी. आता हे सगळं मिश्रण मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं. वडे तळायचे असल्यामुळे तेलाचं प्रमाण आपल्या आहारात जास्त असेल म्हणून आज मी इथे चटणीवर कुठल्याही प्रकारची फोडणी देणार नाहीये. वड्याचं पीठ भिजवून 10 मिनिटं झालेली आहेत आणि आत्ता इथे बघताना वड्याचं पीठ आपल्याला थोडंसं घट्ट वाटेल, पण हे वडे आपण पाण्याचा हात लावून थापणार आहोत, त्यामुळे आत्ता हे भिजवलेलं जे काही प्रमाण आहे हे अगदी बरोबर झालेलं आहे. पोळपाटावर एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे, त्या पिशवीला असा पाण्याचा हात लावून घेतलेला आहे. आपल्याला ज्या आकारामध्ये वडे करायचे असतील त्या आकाराचा हे बघा गोळा घेतलाय, तोही थोडासा असा हातामध्येच नीट मळून घेतलेला आहे आणि पाण्याचा हात लावून हा वडा असा थापायला सुरुवात करायची. वडा थापत असताना एका गोष्टीची काळजी घ्या, हा खूप पातळ पण थापायचा नाहीये आणि खूप जाड पण थापायचा नाहीये, तर अगदी सोप्या पद्धतीने हे वडे असे आपल्याला थापता येतात. मी अजूनही एक पद्धत तुम्हाला वडे थापण्याची दाखवणार आहे. एकीकडे गॅसवर तेल तापत ठेवलेलं आहे, गॅसची ज्योत आत्ता मध्यम ठेवायची आहे आणि थापून घेतलेला वडा या तेलामध्ये सोडायचा आहे. पुरी जशी फुगून वर येते ना त्याच पद्धतीने हा वडासुद्धा अगदी मस्तपैकी टम्म असा फुगून तयार झालेला आहे. दोन्ही बाजूनी हा वडा असा तळून घ्यायचा आहे आणि तळलेला वडा बाहेर काढायचा. अजून एका पद्धतीने पण वडे दाखवते, म्हणजे जे अगदी नव्याने वडे करणार आहेत त्यांच्यासाठी ही अगदी सोपी टीप असेल. पिशवी मी पूर्णपणे ही अशी उघडून घेतलेली आहे, पाहिजे त्या आकारामध्ये गोळा घेतलाय, वरनं परत पाण्याचा हात लावलेला आहे. पिशवी या पद्धतीने अशी बंद करून घ्यायची आणि थाळी असेल किंवा असा एखादा बाऊल असेल याच्या साह्याने हे बघा अगदी सोप्या पद्धतीने हे वडे आपल्याला असे थापता येतात आणि अगदी झटकीपट असे हे वडे तयार होतात. अशा पद्धतीने वडा थापताना फक्त एका गोष्टीची काळजी घ्या की तो सगळ्या बाजूनी व्यवस्थित एकसारखा असा थापला गेलेला असेल. आणि हे बघा अगदी गोल गरगरीत असा आपला वडा थापून तयार झालेला आहे आणि कागदावरनं सुद्धा अगदी हा अगदी सहज निघतोय. आणि पहिला वडा जसा आपण तळला होता त्याच पद्धतीने हा वडाही तुम्हाला दाखवते. असा थापलेला वडासुद्धा अगदी मस्त असा पुरीसारखा टम्म फुगून तयार होतो. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे वडे करू शकता.
आणि प्रत्येक आपला वडा आहे तो असा मस्त फुगतो आहे. स्वयंपाक करत असताना आपला पदार्थ छान तयार होतोय, तो सगळ्यांना आवडेल असं जेव्हा वाटायला लागतं त्यावेळेस एक वेगळाच आनंद हे वडे इथे फुगताना बघून मला होतोय. आणि प्लेटनी थापलेल्या या वड्यांना जेव्हा मी असं मध्ये एक छिद्र करून हे वडे तळते तेव्हासुद्धा हे बघा वडे अगदी छान असे फुगतायत. भरड्याचा वडा म्हटलं की त्याला असं मध्ये एक छिद्र पाहिजे असं आपल्या एक मनामध्ये कल्पना असते. तशा पद्धतीने करायचं असेल तर मध्ये छिद्र पाडून सुद्धा तुम्ही हे वडे करा. हे बघा तुमच्या समोरच आहे, प्रत्येक वडा मस्त असा फुगत राहतो. तयार केलेला वडा आतूनही तुम्हाला उघडून दाखवते. अगदी छान असा पोकळ आतून सुद्धा हा वडा तयार झालेला आहे आणि हा वडा अजिबात तेलकट नाहीये. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत घरात प्रत्येकाला आवडतील असे हे कोकणी वडे मला शिकवलेले आहेत माझी मावस बहीण लताताई हिने. दळून आणलेलं जे पीठ आहे ते 4 महिने तरी हवाबंद डब्यात व्यवस्थित राहतं. 2 कप भरड्याच्या वड्याच्या पिठापासून 25 मध्यम आकाराचे वडे तयार झालेले आहेत. वड्याचं सर्व साहित्य आणि प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.